कनेक्ट झाला, कनेक्ट झाला ना, झाला. माझा कॅमेरा फुटला आहे बघ त्या दिवशी. अरे ट्रेनमधनं पडला उतरताना. आता पप्पा शिव्या घालणार आहे. माझी हे तुला तुझा पासवर्ड माहिती आहे ना? कुठला? तुला तुझा पासवर्ड माहिती आहे ना? तसं पासवर्डची गरज नाही. माझ्या ID log in कर. अरे मी स्नॅप पाठवलाच नाही एक पण, म्हणून लॉग आउट.
झालं पाहून. तुम्ही आलात कोठून हो? तुम्ही आलात कोठून हो?
तुम्ही आलात कोठून हो? दोन्ही दोन्ही कानामध्ये प्रॉब्लेम. ट्रान्सपोर्ट लाईन पूर्ण बंद आहे. सगळ्या अवयवांची तपासणी झाली आहे, कुठे कुठे जीव अडकलाय का. आता एकच जागा राहिली, बघूया का? तुम्ही आलात कोठून हो? बघा, नको त्या ठिकाणी जीव अडकला होता यांचा. काय हे?
मी आमची पुस्तक.
तुमची पुसणारे तुमच्या घरी आहेत.
आमच्या घरी.
हा, आम्ही तुम्हाला विचारतो, तुम्ही कोठून आलात?
हा.
तुमचे नाव काय, गाव काय, सर्व जरा परिचय तर द्या.
पुढे टाकला.
हे पुढे काय केलं आणि मागे काय केलं?
पुढे टाकली ती पुष्प, मागं टाकली ती शेस्प. तुम्हाला शेस्प. हा हा झालं? पुढे.
बर, तुम्ही आलात कुठून?
आम्ही आलो, आम्ही आलो.
कुठून?
गोकुळातून जायचं या गोकुळातून.
काय हे? काय हे काय?
हा? काय, आम्ही आलो कुठलं?
गोकुळातून.
हा.
नाव काय?
आम्ही आलो गोकुळ पुढचं. हा, ते पण तुम्हाला समजत. हा, चला. हा, बरं, आमच्याकडे
काय काय कला आहे?
आमच्याकडे काय काय आहे? हा, तुम्ही ऐकणार?
ऐकणार, ऐकणार.
काय म्हणताय? नक्की?
सगळं सांगितलं तर ऐकणार.
हा, ते का सांगेल बस मग. हा, सांगायचं नक्की? काय सांगायचं?
तुमच्याकडे काय आहे ते दाखवा.
आमच्याकडे काय बघ. हा, दाखवू?
दाखवा, दाखवा.
हा, आमच्याकडे बघ, राग, रंग, श्लोक, आर्या, तपा, बालला, बल्ला, गाव, गाव, कुस्ती, कुस्ती, कुस्ता, कुस्ती.
थांब. त्याला बोलतो थांब.
सगळं आमच्याकडे.
अरे पण मी एकटा कुठे येऊ परत?
दाखवा एक एक.
हा.
तो खाली पाठवणार नाही, तो झोपेल, झोपायला बोलेल.
अरे परत तूच म्हणतो ते ते दाखवा. अरे काय दाखवा असा प्रश्न आम्हाला पडलाय. आमचा पुढचा दाखवू की मागचा दाखवू? हा?
ते कलागुण दाखवा.
हा? कलाक दाखवा का आमच्याकडे हाय ते दाखवा म्हणा. असं म्हण, तू म्हणतो दाखवा. अरे काय दाखवा? पुढचं सगळं सेमच असतं सगळे. तुझं आणि माझं सगळं सेम. मग हा?
दाखवा.
दाखवायला आमचं दाखवू.
कलागुण.
करू. नको.
कलागुण दाखवा.
हा, कलागुण दाखव. कसा दाखवतोय बघ, ऐकायचं आता फक्त. हा, पोरांनो उभे राहा, असं आहे मागे या.
बघा सर्वांनी रे.
या बघा. तुमचा बघा नाक अशी ओढायची हो. झाली? झाली?
झाली.
हा? याच्यावर घालूया 18.
18 म्हणजे काय?
18 म्हणजे त्यावं.
त्या म्हणजे काय?
अहो यावं.
या म्हणजे काय?
त्या झाल्या. पूर्वी पाच पाच दोऱ्यावर बांधून आणायचे. हा, ऐनारीत. हा.
त्याचं काय नाव आहे का नाही? तुम्हाला सुचतच नाही.
तुम्हाला सुचत नाही, आम्ही बरोबर सांगतोय, पण तुमची बुद्धी किती आहे ते आम्ही बघतोय. हा.
अच्छा.
हा, मग काय तुम्हाला अजून काही समजत नाही?
काय ते सांगा.
हा? आता हेतकरी आणतात एवढ्याशा, हा, 2.5 फुटाच्या फक्त दोन बांधावर बांधलेल्या, चुलीत घालायच्या आणि त्याच्यावर काड्या ओढायचं. काय काय अजून तुमचं डोकं?
तरी पण नाही कळत.
तुमचं डोकं आहे की काय हा?
किती चांगला आहे.
काय हे तुमचं डोकं? हा? आधी एवढी बुद्धी येत नाही. हा? आणि 8 18. हा?
आता काय गणित शिकवणार आम्हाला?
मग आता तुझं गणित चालू झालं. आधी ह्याव नाही त्याव नाही, काय असं काय चाललंय तुझं?
10 आणि 8 18 काय?
काय अजून तुमच्या डोक्यात ट्यूब पेरत नाही?
नाही.
हा? काय तुमच्या डोकं काय खोकं गेलेलं आहे का? हा?
होईल वाटतं आता.
हा? अहो 9 आणि 9 18 गणित घेतोय, बघूया तुमचं कसं बरोबर आहे.
9 आणि 9 18 काय?
ते पण समजत नाही. हा? हा? बरं आता आम्ही सांगू का?
जरूर.
बघा, नक्की नक्की सांगायचं बरोबर?
सांगायचं.
हा? काय डोक्यात अजून येत नाही काय आहे? आता ते गॅस वापरतात त्याच्यामुळे डोक्यात काय तुमचा खोका आला? हा?
अच्छा.
लाकडाच्या हा, अरे एवढं तुम्हाला सिंपल.
लाकडाच्या बाऱ्या. 9 आणि 9 18 आणि बाऱ्यांचा काय संबंध?
साधी गोष्ट. हा? आम्ही काय घातले, किती घातले?
18.
18. मग 9 9 18, हे बरोबर झालं की नाही? हा, आता आम्ही घेतोय बघ एक एक. हा, पहिले आपण पाटील घेऊया. हा?
पाटील नाही तर रागवतील ते.
हा, चला घ्या. नारायण कोबाई झालं. हा, एक एक आता घ्या सगळे पाटील. हा, मनोहर पाटील इथे येऊ दे, नाव घ्या तिथं पत्ता घ्या. तानाजी पाटील इथे येऊ दे.
वामन इथे येऊ दे. पुढं अन्या भास्कराला इथे येऊ दे. पुढं बावीवरचा मनाला म्हाताराला येऊ दे इथं. जायचं या पुढं. हा, आमचं नाव काय? आमचं नाव काय?
नाव काय?
नाव.
नाव काय?
नाव माधवराव कृष्णाचे सवंगडी.
हा.
हा, आम्ही आलो कुठं?
गोकुळातून.
गोकुळातून.
हा.
हा, आम्ही आलो गोकुळातून.
हा.
आणि गगनबावड्यातनं आमची गाडी भुईबावड्याच्या स्टेशनला आली.
हा.
हा, तिथं थांबल्यावर, आम्ही उतरल्यावर एक असं धमाल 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 असं होत होतं.
हा.
ते काय हो?
नाच होता नाच.
काय?
नाच होता नाच.
काय?
नाच होता नाच. काय?
काय?
नाच होता नाच.
नाच.
पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे इथला नाच.
पंचक्रोशीत प्रसिद्ध तुमचा नाच.
येस. हा.
मग दाखवा पाहू तुमचा नाच.
चला उभे राहा.
पाण्याच्या बाटल्या बॉक्स आहे मागे. हा, पाण्याचा बॉक्स आहे मागे. हा, आणायला पाहिजे होतं. बाटल्या आहेत खाली.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा. तोंड वाकडं करायला काय झालंय? कशाला वेडात?
असा नाच.